नमस्कार मुलांनो, आज आपण शिकणार आहोत मराठी मुळाक्षरे. चला तर मग माझ्या मागे म्हणा. अ अ अननसाचा.
अ अ अननसाचा.
आ आ आईचा.
आ आ आईचा.
ई ई इमारतीचा.
ई ई इमारतीचा.
ई ई इडलिंबूचा.
ई ई इडलिंबूचा.
उ ऊ उखळेचा.
उ ऊ उखळेचा.
उ ऊ उसाचा.
उ ऊ उसाचा.
ए ए एडक्याचा.
ए ए एडक्याचा.
ऐ ऐ ऐरणीचा.
ऐ ऐ ऐरणीचा.
ओ ओ ओझेवाल्याचा.
ओ ओ ओझेवाल्याचा.
औ औ औषधाचा.
औ औ औषधाचा.
अं अं अंगठीचा.
अंग अंग अंगठीचा.
आहा आहा स्वतःचा.
आहा आहा स्वतःचा.
क क कपाचा.
क क कपाचा.
ख ख खडूचा.
ख ख खडूचा.
ग ग गवताचा.
ग ग गवताचा.
घ घ घराचा.
घ घ घराचा.
च च चमच्याचा.
च च चमच्याचा.
छ छ छत्रीचा.
छ छ छत्रीचा.
ज ज झाजेचा.
ज ज झाजेचा.
झ झ झाडाचा.
झ झ झाडाचा.
ट ट टोपीचा.
ट ट टोपीचा.
ठ ठ ठशाचा.
ठ ठ ठशाचा.
ड ड डमरूचा.
ड ड डमरूचा.
ढ ढ ढगाचा.
ढ ढ ढगाचा.
ण ण बाणाचा.
ण ण बाणाचा.
त त तलवारीचा.
त त तलवारीचा.
थ थ थव्याचा.
थ थ थव्याचा.
The the दप्तराचा.
The the दप्तराचा.
ध ध धबधब्याचा.
ध ध धबधब्याचा.
न न नळाचा.
न न नळाचा.
प प पपईचा.
प प पपईचा.
फ फ फणसाचा.
फ फ फणसाचा.
ब ब बदकाचा.
ब ब बदकाचा.
भ भ भटजीचा.
भ भ भटजीचा.
म म मगरीचा.
म म मगरीचा.
य य यज्ञाचा.
य य यज्ञाचा.
र र रवीचा.
र र रवीचा.
ल ल लसणाचा.
ल ल लसणाचा.
व व वजनाचा.
व व वजनाचा.
श श शहामृगाचा.
श श शहामृगाचा.
ष ष षटकोनाचा.
श श षटकोनाचा.
स स सशाचा.
स स सशाचा.
ह ह हत्तीचा.
ह ह हत्तीचा.
ळ ळ बाळाचा.
ळ ळ बाळाचा.
क्ष क्ष क्षत्रियाचा.
क्ष क्ष क्षत्रियाचा.
ज्ञ ज्ञ ज्ञानेश्वरांचा.
ज्ञ ज्ञ ज्ञानेश्वरांचा.
तर काय मग मुलांनो, व्हिडिओ आवडला ना? व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.